हॅलो, नमस्कार मित्रांनो. सध्या मी शिवाजी विद्यापीठाच्या मेन कॅम्पसमध्ये आहे आणि आज आहे शिवाजी विद्यापीठाचा वर्धापन दिन आणि माझी तब्येत ठीक नसल्यामुळे माझा आवाज कंप्लीट तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल, पण आता सध्या मी इथे कॅम्पसमध्ये आहे तर खूप आनंददायी वातावरण आहे इथे. ते मागे पाहू शकता, बरेच विद्यार्थी, बरेच कोल्हापूरचे नागरिक, बाहेरचे नागरिक मेन कॅम्पसमध्ये आत आलेले आहेत आणि ते सर्वजण आपला स्वतःचा सेल्फी त्यासोबत ग्रुप फोटो काढण्यात व्यस्त आहेत. त्याचे कारणच तसं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, इथे बघू शकता, विद्यापीठाची जी मेन बिल्डिंग आहे ते अशी विद्युत रोषणाईने म्हणजे लाइटिंगने आकर्षित केले आहे, ते पाहू शकता. तर माझा आवाज बसलेला आहे, त्यामुळे I have no idea की आवाज क्लिअर येतो का नाही, पण इथे पाहू शकता. आणि इथे सध्या मेन कॅम्पसमध्ये इथं रेंजचा पण प्रॉब्लेम येतो आणि त्यामुळे व्हिडिओची क्लिअरिटी तेवढी चांगली असू शकत नाही लाईव्हची. बट थोड्या वेळानंतर मी इथला व्हिडिओ अपलोड करेन, मग तुम्ही तो क्लिअर जो व्हिडिओ आहे तो पाहू शकता. सध्या जर तुम्ही कोल्हापूरमध्ये असाल तर तुम्ही इथे येऊ शकता आणि स्वतःचा फोटो आणि सेल्फी काढू शकता. मी इथे आता व्हिडिओ इथं थांबवतोय कारण क्लिअरिटी माहीत नाही मला कशी आहे, रेंजचा पण प्रॉब्लेम इथं आलेला आहे. मे बी तुम्ही कमेंट करू शकता क्लिअर दिसतं का नाही ते. जर क्लिअर दिसत असेल तर मी तुम्हाला एक राऊंड मारेन कॅम्पसचा. कोणतरी कमेंट करा क्लिअर दिसतं का नाही. हा, दिसत असेल मे बी. ते पाहू शकता विद्यार्थी आहेत, बरेच बरेच विद्यार्थी व्यस्त आहेत. बट आता आम्ही लाईव्ह व्हिडिओ थांबवतो कारण मला घरी जायचं आहे. तुम्ही जर कोल्हापुरात असाल तर येऊ शकता.